नमस्कार मी अभिजित अंकुश पवार पारसिंग नगर कळवा म्हणजे त्याच्यामध्ये खारेगाव पारसिक नगर कळवा असा प्रभाग क्रमांक नऊ ड मधून तुतारी या चिन्हावरती निवडणूक लढवत आहे हा प्रभाग म्हणजे त्याच्याबरोबर खारेगावमध्येच आनंद विहार वगैरे येत पण ते रोडच्या त्या ईस्ट वेस्ट भाग असा पण त्याच्यामध्ये आलेला आहे आणि अशा पद्धतीने प्रभाग क्रमांक नऊ त्याच्यामध्ये आमचे बाकीचे उमेदवार अ मधून एस सी सीट सोडली गेली होती त्यात तुळशीराम साळवे ब मध्ये आमच्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे पण सोबत आहेत आमची युती आहे, आहे। राष्ट्रवादी काँग्रेस चंद्र पवार गट यांच्यासोबत तर ब मधून कल्पनाताई ताई क मधून पूजा शिंदे विचारे ड मधून मी स्वतः अभिजित अंकुश पवार हे आम्ही सर्वजण उभे आहोत पवार साहेब नमस्कार अनेक वेळा काय होतं की उमेदवार नगरसेवक पदाला उभा राहिल्यानंतर निवडून आल्यानंतर विकास कामे करतो पण तुम्ही नगरसेवक होण्यापूर्वीच तुमच्या प्रभावामध्ये अनेक विकासाची के कामं केली मग त्यामध्ये सोसायटीमधील सी सी टी व्ही असू दे रस्ते असू दे अनेक विकास कामं तुम्ही केले एवढंच नव्हे तर तुम्ही ज्येष्ठांसाठी मोफत रिक्षा सुविधा सुद्धा उपलब्ध केल्या तर ह्या सर्व गोष्टी करण्यामागे तुमचा नेमका उद्देश काय आणि हे कशाप्रकारे तुम्ही सुरू केलं असं की आपल्या प्रभागातील लोकांना आपल्याकडून काय पाहिजे किंवा आपण त्यांच्या मनातलं ओळखता आलं पाहिजे की त्यांना काय हवं हो। आजपर्यंत मी जितन आवड साहेब यांच्या सानिध्यात वावरत आले त्यांची कामाची पद्धत हे मला सर्व गोष्टी ज्ञात आहेत मी पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विद्यार्थी काँग्रेसचा अध्यक्षही होतो अनेक विद्यार्थी चळवळ सर... म्हणजे मी विद्यार्थी चळवळीतून वरती आले अनेक आंदोलनं केली आहेत केसेसही आहेत आंदोलनाचे विविध प्रकारचे केसेस आहेत माझ्यावर पण प्रभागात काम करत असताना प्रभागातील लोकांना आपल्याकडनं काय अपेक्षा असतात ते जाणून घेतल्या पाहिजे म्हणजे की हे कोणा बिल्डिंगमधनं फोन आला तर मी त्यांना ऑफिसला बोलवत नाही मी त्यांना सांगतो की मी तुमच्याकडे येतो आणि मी त्यांच्याकडे पोचलेलो असतो आणि त्यांनी जे काही काम सांगितलेलं असेल ते दुसऱ्या दिवशी मी चालू केलेलं असतं ही कामाची पद्धत आहे कारण की असंच लोकांना कामं आवडतात क्विक मध्ये काम झालेलं पाहिजे आणि याच पद्धतीनं कामाचं स्वरूप आहे याच पद्धतीनं सवय माझी काम करायची कारण की मी त्यांच्या साहेबांचा म्हणजे चेतनदावर साहेबांचा फॉलो त्यांची काम करण्याची पद्धत ही काय आहे मला चांगलं ठेव जनरली नगरसेवक हो किंवा लोकप्रतिनिधी मंडळांना करतो बघतो म्हणजे अशा आश्वासनाची एक पद्धत किंवा लोकांनी एक माहिती झालेलं असतं तो पायंडा तुम्ही मोडीत काढलेला हो प्रॉब्लेम थे की काही लोक जर मला ज्ञात नाही आहेत म्हणजे खारे गावा आतील गावातील पट्टा असेल पूर्वी की नारळ फोडले की त्यांना अनुभव आहेत की अरे आमच्याकडे नारळ फोडून गेलेत पण अजूनपर्यंत कामच झालेलं नाहीये त्यांना पण माझ्यावरती विश्वासच नव्हता पण नारळ फोडल्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा त्यांना कॉन्ट्रॅक्टरचा किंवा आपल्या कार्यकर्त्याचा फोन गेला मित्राचा फोन गेला तर ते धावत पळत ऑफिसला आले सर तुम्ही खरंच काम करताय का म्हणजे या पद्धतीचे पण लोक आहेत त्यांना ठाऊक आहे की पंधरा वर्षात इथे काय झालंय आणि काय नाही झालंय एक साधं गार्डन नाही आहे साधं गार्डन चांगलं गार्डन मुलांना खेळण्यासाठी फुटपाथ नाही आहेत लोकांना चालण्यासाठी मागच्या वर्षी दोन हजार सतराच्या आव्हानामध्ये होते एसी बसस्टॉप त्या स्टॉपच्या बाजूला ए सी टॉयलेट एसी टॉयलेट जाऊ द्या साध्या बस स्टॉप पण राहिलेला शिल्लक तुमच्या कामाच्या पद्धतीमुळे जनमानसामध्ये तुमची चांगली प्रतिमा आहे आज तुम्ही नगरसेवक पदासाठी उभे उभे आहात तुमचा नेमका अजेंडा काय आहे विजन आहेत काहीतरी विजन आहेत ना विजन पाहिजेत की बाबा मी एसी मध्ये बसतोय तर माझी लोक पण प्रभागातल्या लोकांना पण त्याच थ्री स्टार फोर स्टार काहीतरी जगणं आलं पाहिजे ना प्रभाग तसा असा आपला म्हणजे असं आज आजवर बघता खरे बाबा नगर बघता त्याच्यामधील लोक मिडल क्लास असले तरी प्रेमाने एकदम खूप सुंदर आहेत लोक मनानं खूप चांगली आहेत आणि त्यांचं मन ओळखता आलं पाहिजे होतं त्यांनी ओळखलंय म्हणजे लोकांना काय पाहिजे म्हणजे तुम्ही ज्या लोकांच्या मनातल्या भावना जर थोड्याशा ओळखल्या असत्या ना पंधरा वर्षात तर ते सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्या असतात की तुमचा विरोधकही कोणी राहिला नसता माझं विजन आहे की या प्रभागामध्ये शाळा नाही शाळेमध्ये जाण्यासाठी मुलांना तो ब्रिजेस क्रॉस करावा लागतं नाही ते ऐरुलीमध्ये जावं आहे लहान मुलांना त्यांना सीबीएसई बोर्डची शाळा आता या याच्यामध्ये लागत आहेत मुलांना लहान मुलांना तर त्या शाळेसाठी प्रयत्न चालला आहे आमचा प्रवृत्तही होतंय काही प्लॉट्स काढले शाळेचे त्याचं टेंडरिंग ते ते होईल लवकरच शाळा बांधण्यास सुरुवात होईल पण ती मोठी अशी सीबीएसई बोर्डची शाळा आपल्याकडे येईल जेणेकरून या प्रवासामध्ये मुलांचे दोन तास जातात वया दोन तास लहान मुलांची प्रवासाला त्यांना बसेस घ्यायला येतात सर्व गोष्टी होतात न्यूरला जायला एका मुलाची फी आहे बेचाळीस हजार सातशे पन्नास एका मुलाची फी म्हणजे सामान्य नागरिकाला हे टाकलं नाही प्रवडतात पंचेचाळीस हजार फी भरायची लाख रुपये फी भरायची ड्रेसेसचे पैसे पुस्तकांचे बुक्सचे पैसे या सर्व गोष्टी येतात ना त्याच्यामध्ये आणि आपल्या इथला माणूस कसा मिडल क्लास असला तरी पाहिजे ना काहीतरी म्हणजे त्याचं प्रोव्हिजन असतं पुढचं की अरे आजचा तो उद्याचा विचार करणारा माणूस असतो आपला म्हणून या सगळ्या गोष्टी दुर्लक्षित न करता एक सीबीएसई बोर्डची शाळासाठी आम्ही प्रयत्न चाललेला आहे तो पुरवृत्तही हो होईल आता त्यानंतर आपल्याकडे म्हणजे असं गार्डन नाही या सर्व गोष्टी नाही आहेत सुविधा नाही आहेत मुलांना खेळायला म्हणजे आवश्यक सुविधा असतात एक नागरिकाला आपण कर भरतो किंवा आपण इथे राहतो प्राथमिक म्हणजे गार्डन आहे गार्डन साठी जागा बघितली आहे चार सात एकरची जागा असेल ती त्याच्यामध्ये टेनिस कोर्ट असेल मोठा स्विमिंग पूल असेल क्रिकेट कोर्ट असेल फुटबॉल कोर्ट असेल या सर्व गोष्टी पाहिजेत ना लोकांना गार्डन झालेलं पाहिजे फक्त त्या अहवालावर पुस्तकावरती अजून उतरलंच नाही तरुण उमेदवार तरुण वर्ग मतदार काय करावं वाटत आता तरुण आहेत सुट्टीला कुठे खेळायला जावं लागतं तर त्यांच्याकडे खेळायला त्यांना काहीतरी लांब लांब जावं लागतं कुठे टर्फ असेल किंवा काही गोष्टी असतील स्कॉलरशिप बाबतीत आम्ही विचार करतोय प्रत्येक म्हणजे वर्षातून आपल्याकडनं काही मुलं स्कॉलरशिप तर झाली पाहिजे माझ्याकडनं ते प्रयत्न चालू असतात तर मी सांगू शकत नाहीत सहित आहे पण या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर या मुलांसाठी एक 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 काही काही नवीन असे आता मी प्रोग्राम्स घेत असतो नवरात्री घेतो होळी होळीचा सण असतो आपल्या इथे त्याच्यानंतर एक पेट शो असतो ज्या वेगवेगळे प्राणी येतात ते लोकांना बघायला भेटतात धार्मिक काही कार्यक्रम असतात आणि त्याच्या बाबतीत ह्या सर्व गोष्टी करत असताना म्हणजे मुलांचा तेवढा मला सपोर्ट असतो की बाबा ते लोक माझ्यासोबत असतात आणि लो मा, मा ते लोक येतात इथे सगळे खायला आपण साहेबांच्या माध्यमातून शिमगा उत्सव असतात तिथे गोष्टी आहेत तरुण तरुण वर्ग तर आहे त्याशिवाय महिला प्रश्न मोठ्या शहरातून आता काय होत कि माझ्यावरती केसेस का असतील किंवा मी गुंड आहे असं विरोधक बोलत असतात आता माझ्यासमोर चे स्नॅचिंग होते आणि माझ्या हातात तो पोरगा भेटला तर आता आम्ही त्याला असंच सोडायचं का वा वा चांगलं काम केलं सुद्धा अशा गोष्टी आहेत ना आता पारसेक नगरमध्ये एक आठवड्यात जवळजवळ पाच चोऱ्या झाल्या आता चोऱ्या झाल्यानंतर पोलिसांनी गस्त वाढवायला पाहिजे होती अरे रोज याच ठिकाणी इथे चोऱ्या कशा होत्या आणि आज इथून बाईक चोरीला गेले की उद्या बाजूच्या बिल्डिंगमधून जाते उद्या ह्या बिल्डिंगचं सेटर तोडलं की दुसऱ्या बाजूच्या बिल्डिंगचं सेटर तोडलं जाते तर यात बघत असता मग आम्ही काय केलं की आम्ही एक बावीस पंचवीस मुलांनी पाळत ठेवायचं ठरव आदल्या दिवशी आम्हाला कोण भेटला नाही पण दुसऱ्या दिवशी लागली थोडीशी की काही बाईक आपल्या इथून फिरतात नंबर आहेत तर आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी उभे राहिलो रिक्षात बसून राहिलो आणि योगायोगानं एक मेडिकल फोडताना आम्हाला चोर भेटले आता चोर भेटल्यानंतर मग आपण त्यांची पूजा <laughs> काय म्हणजे चोर चोर लागते। लागते लागते मा, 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 या चोर वगैरे म्हणजे हे पकडणं त्याच्यानंतर चोऱ्या आता बंद झाल्या आहेत काय आपल्याकडे कसं वाढवायला लागतील आतमध्ये पोलिस बीट करावं लागेल एक बीट उभय करायला लागेल ऑलरेडी काम विस्तार वगैरे होऊ शकतो ऑलरेडी डन झालाय संपत म्हणजे आले संपत आता ठीक आहे हे लावले सीसीटीव्ही बरोबर आहे काही गव्हर्नमेंटने लावलेत लोकांच्या खिशातनं पैसे काढायचं तुम्हाला पहिलं सुचत आहे पण लोकांच्या खिशातून पैसे जातात ते नाही तुम्हाला सुचत म्हणजे फाईन लावा गल्लीत फाईन लावायची म्हणजे या रोडला या रोडला सकाळी सात वाजता माणूस टू व्हीलर घेऊन निघायला दूध आणायला निघतोय तो दूध निघता निघता त्याच्यावर फोटो काढले जातात आणि फाईन लागला जातो हायवे नाही ना हा बर मग त्याच सीसीटीव्हीतनं तुम्ही ते चोर फिरतात विदाउट नंबर प्लेट असतात मग तेव्हा काय नाही लगेच पटकन कॉल देत आणि सांगत की संशयित बाईक आहे यांना पकडा म्हणून त्यानंतर पुढे जाऊन चेंज साचिंगच करणारे असतात ना मग तेव्हा तुम्हाला अलर्ट वाटत नाही का या गोष्टी हे, हे दुर्लक्षित आहे सगळं म्हणजे पोलीस स्टेशनला आलं तरच कंप्लेंट घ्यायची नाहीतर काय आपल्याला काय घेण्यात वाढवले पाहिजे पवार साहेब निवडून आल्यानंतर एक पुढच्या पहिल्या दोन महिन्यात म्हणा किंवा चार महिन्यात कसा कोणता प्रोजेक्ट किंवा एखादा कोणता प्रश्न असेल की तो तुम्ही प्राधान्याने सोडवणार आहात एक तर सीबीएसई स्कूल प्रभागातील मोठं क्रीडा क्रीडांगण त्यामध्ये ते या सगळ्या गार्डन वगैरे सगळ्या गोष्टी असते स्विमिंग पूल वगैरे असते एक आगरी समाज आपले इथे त्या आगरी समाजाला असंच हवेत ठेवलं जातं असंच तुमचं आम्ही काम करणार इलेक्शन आलं की एखादी वर्क ऑर्डर काढणार इलेक्शन आलं की निधीचा पेपर काढणार आगरी भवन झालं आगरी भवन होणार या सगळ्या गोष्टी असतात पण ते का आगरी भवन अजूनपर्यंत पेपरवर पुरती असते इलेक्शनच्या आधी इलेक्शन संपलं की तो पेपर कुठं जातो बरतच नाही आता त्या संदर्भात बोलायचं झालं तर पहिली गोष्ट गावात गरीब पण आहेत आपल्या काही झालं श्रीमंत पण बाकी बाकीच्या एक समाज आहे आपला आपला समाज इथे आहे तर त्या गोष्टींचा विचार करावा बाकीच्याही मोठे झालेल्या लोकांनी पण एक कुटुंब इथं असं आहे की बाबा ते स्वतःच घर भरत गेलं दुसऱ्यांच्या घरात होत असेल तर त्यांच्या घरातनंच बाबा चल दे रे घर बांधतोय माझ्या वॉर्डात या गोष्टी झाल्या आहेत पण त्या समाजासाठी माझं पहिलं विजन असेल की मी आगरी होऊन पहिलं बांधायला घेणार आणि काय की एखाद्या गरीबाचं त्याच्यामध्ये लग्न होतं आणि त्यात पण ते त्यांचीच कमिटी असेल त्याच्यावरती ते आमचा काय हक्क नाही पण चार मजली अशी भाऊमजली इमारत मी त्यांना बांधून हे तुमची गटार मिटर वाटली आहे पलीकडे एक वार्डाच्या प्रभागाचा सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने तुम्ही कसं आहे की बाबा काही जण असतात की बाबा नगरचं झालं की खिशात भरत बसायचं भरत बसायचं भरत बसायचं मी स्वतःच्या खिशातनं पैसे खर्च करतो मला कोणी निधी वगैरे किंवा कोणी असं स्पॉन्सर वगैरे कोण नसतं हां तर त्यात जितेंद वाट साहेब असतात पण बाकी असं आम्ही कोणाकडनं स्पॉन्सर वगैरे घेत नाही किंवा तुम्ही खऱ्या गावात जाल दुकाना विचारा दहा पंधरा हजारच्या खाली पावती घेत नाही सहन करताय चान्स भेटलाय नवीन त्यांना आता पंधरा समजेल त्यांना साहेब तुम्ही प्रचाराला फिरताय काही दिवस सुद्धा राहिलेले आहेत तुम्हाला प्रचाराला प्रतिसाद कसा मिळतोय आणि तुम्ही मतदारांना आव्हान कसं करा मी जातोय घरी त्यांच्या मी काय केल माझ्या विरोधकांच्या वरती मी काही बोलत नाही जातो मी दरवाजा म्हणजे आपल्याला समजतं ना की कोणाच्या दरवाज्यात गेल्यानंतर मला एकही घर एक असं दिसलं नाही की त्याने पटकन दरवाजा असा बंद केला म्हणजे बॅनरवरती लावलेला फोटो आणि समोर आलेला फोटो म्हणजे यात फरक असतो फक्त पॅबरेट देताना मी जर बोललो फक्त की अरे नमस्कार मी अभिजित पवार तर एकदम खुश होऊन दरवाजा लगेच उघडला जातो ते मग आतमध्ये आवाज अरे ताई अगं हे अभिजित आल्या बघ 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 म्हणजे असा आवाज येतो ते चांगलं वाटतं मला असं मतदारांना आवाहन काय कर मतदारांना एकच आव्हान आहे की पंधरा वर्ष तुम्ही बघितलं आहे कोणाशी किती काय दादागिरी चालू होती चालू आहे ते संपोर्शातील आणि मत मतदार इथला भाऊ मस्त चांगला आहे मतदार सुज्ञाने समजतो आणि जागरूक आहे त्यामुळे मतदारांनी बरोबर त्यांच्या डोक्यात माइंडमध्ये सेट करून ठेवले कारण की मला माहिती आहे यावेळी याच्या आधी बिल्डिंगच्या खाली लोक उतरत नव्हती त्याबरोबर पण मला स्वतःहून कॉल येतात या आमच्याकडे दादा आमच्याकडे या अभिजित आमच्याकडे य जातो त्यांच्याकडे बोलतो त्यांच्याशी संवाद सांगतो आता झाले तर असं समजतो पण तीन तुतारी आणि एक मशाल असं चिन्ह घेऊन आम्ही लढत आहोत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे दोन्ही एकत्र आहेत तीन तुतारी आणि एक मशाल असे घेऊन आम्ही आता लढत आहे तुमचा सर्वधन विकासासाठी आम्हाला तुम्ही सपोर्ट करा आमच्या मागे राहा हे सर्व मतदारांना आव्हान आहे धन्यवाद सर धन्यवाद